नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने दिला महत्त्वपूर्ण निकाल, जाणून घ्या सविस्तर. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सर्वोच्च न्यायालयाने एका प्रकरणी कर्मचाऱ्याच्या संदर्भात महत्त्वपूर्ण निकाल दिला आहे. सदरच्या निर्णयानुसार कोर्टाने असा निर्णय दिला की कर्मचारी निवृत्त झाल्याच्या नंतर त्याच्यावर कोणत्याही प्रकारची शिस्तभंगाची कारवाई कार्यवाही सुरू करता येणार नसल्याचे नमूद करण्यात आले आहे. याबाबत प्रकरण असे की झारखंड राज्यातील नवीन कुमार या बँक कर्मचाऱ्याच्या विरोधात निवृत्तीनंतर शिस्तभंगाची कारवाई अवैध असल्याचे झारखंड न्यायालयाने निर्णय दिला आहे. सदरच्या निर्णयाला एसबीआय बँकेने सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान देणारी याचिका दाखल केली होती. सदर बँकेची याचिका सर्वोच्च न्यायालयाने फेटाळून झारखंड न्यायालयाने दिलेला निर्णय हा कायम ठेवल्याने नवीन कुमार यांच्यावर निवृत्तीनंतर सुरू करण्यात आलेली शिस्तभंगाची कार्यवाही निकालानंतर रोखण्यात आली आहे. सदर प्रकरणामध्ये नवीन कुमार हे एसबीआय बँकेत तीस वर्षे सेवा करून ते दिनांक सव्वीस बारा दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त झाले, परंतु त्यांची सेवा ही दिनांक एक दहा दोन हजार दहा पर्यंत वाढवण्यात आलेली होती. सदरच्या काळामध्ये त्यांनी त्यांच्या नातेवाईकांच्या नावे कर्ज मंजूर केल्याने त्यांच्यावर बँकिंग नियमांचे उल्लंघन केल्याचा आरोप बँकेकडून लावण्यात आला होता. सदर प्रकरण बँकेकडून सेवेत असताना नवीन कुमार यांच्यावर शिस्तभंगाची कार्यवाही करण्यात आली नव्हती, तर निवृत्तीनंतर त्यांच्यावर अठरा तीन दोन हजार अकरा रोजी प्राधिकरणाने कारवाई सुरू केली, परंतु सदरची कार्यवाही ही अयोग्य असल्याचे सांगत नवीन कुमार यांच्या बाजूने झारखंड उच्च न्यायालयाने स्पष्टीकरण दिले. यावर प्राधिकरणाने सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल केलेली याचिकावर देखील सर्वोच्च न्यायालयाने झारखंड उच्च न्यायालयाचा निकाल कायम ठेवला. नवीन कुमार यांच्यावर निवृत्ती निवृत्तीनंतर शिस्तभंगाची कार्यवाही न करण्याचे निर्देश देण्यात आल्याने नवीन कुमार यांना दिलासा मिळाला. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.